नमस्कार मित्रांनो, नोकरी सोडलेला दूध उत्पादक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा विषय आहे मित्रांनो की मक्काचा मुरघास करण्यासाठी योग्य स्टेज कुठली आहे की ज्या स्टेजमध्ये आपण मक्काचा मुरघास करू शकतो. तर ती स्टेज आपल्याला कशी कळणार की कणीस बघून आपल्याला ठरवावे लागणार की आता आपली मक्का ही मुरघास करण्यासाठी तयार झालेली आहे. आता हा मकाचा प्लॉट आहे मित्रांनो आमचा. हा प्लॉट आम्ही बी तयार करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता असं नख दाबल्यानंतर हे बघा, नख दाबल्यानंतर थोडासा चीक बाहेर निघतोय, बरोबर. दाण्यातला चीक असा उडत नाहीये, म्हणजे ही मक्का निब्बर झालेली आहे. या स्टेज ही शेवटची स्टेज असेल. याच्यानंतर आणखी तीन दिवस चार दिवस जरी गेलेत तरी ही मका मुरघास करण्यायोग्य राहणार नाही. म्हणजे ही शेवटची स्टेज असेल. जास्तीत जास्त निब्बर मका या स्टेजपर्यंत आपण मुरघास करू शकतो. खाली थोडेसे पानं सुकलेले दिसत असतील बघा तुम्हाला. ही शेवटची स्टेज आहे. या स्टेजपर्यंत आपण मुरघास करू शकतो. म्हणजे आज उद्यापर्यंत जास्तीत जास्त आपण या मक्याचा मुरघास करू शकतो. आणि रानडुकरं पण खूप त्रास देत आहेत आमच्याकडे. आणि हा असाही प्लॉट आपण दाण्यांसाठी सोडणार आहोत. आणि आमचा एक दुसरा प्लॉट आहे तो पण दाखवतो. तर हा प्लॉट साधारण दहा दिवस लेट आहे आपण जो प्लॉट बघितला त्या प्लॉटच्या. हायटेक कंपनीचे सीड वापरलेले आहे आपण आणि या मक्याचा आपण मुरघास करणार आहोत. आता या मक्याची स्टेज बघूयात आपण आणि ठरवूयात की किती काळापर्यंत आपल्याला मुरघास करता येईल. हे एक कणीस ओपन करूयात आपण. हे कणीस अशा प्रकारे आपण ओपन केलं आहे. हे कणीस आपण ओपन केलं आहे तर हे तुम्ही बघू शकता, हे चीक उडतोय बघा, हे माझ्या अंगावरती पण उडतोय काही प्रमाणात. तर याचा असा अर्थ आहे की या मक्याला आणखी आठ ते दहा दिवस वेळ आहे मुरघास करण्यासाठी. आता आम्ही चालूमध्ये हिरवी मक्का तोडून टाकतोय गायींसाठी. तर हा आपला टोटल एकशे पाच गुंठ्यांचा प्लॉट आहे.
याचा अर्थ असा आहे की मक्काचा दाण्यामध्ये नखाने आपण दाबल्यानंतर त्याच्यातून चीक निघायला हा निघायला हवा, पण तो आपल्या नखाला लागेपर्यंतच, तो उडाला नाही पाहिजे. म्हणजे टिकवण क्षमता चांगली असते, दाणे शेणावाटे बाहेर येत नाही आणि दुधाची गुणवत्ताही वाढते आणि गायींचे दूधही वाढते. धन्यवाद मित्रांनो.